त्याचसोबत Ministry of Industry and Commerce, Government of India हे ECGCच्या माध्यमातून आपल्यासोबत या डिपेक्समध्ये असोसिएशनमध्ये आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ देखील आपले कोऑर्गनायझर आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं एक मोठा आवाका असणारे यंदाचं हे डिपेक्स 3 ते 6 एप्रिल रोजी COEPच्या ग्राउंडवर पार पडणार. तर हा जर प्रवास लक्षात घेतला तर 1986 साली हे डिपेक्सची सुरुवात झाली. सांगलीमध्ये वॉलचंदसारख्या छोट्या कॉलेजमध्ये 17 प्रोजेक्टचं एक एक्झिबिशन करायचं. पूर्वी डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना एक स्टेज नव्हतं, मग अशा विद्यार्थ्यांना कुठेतरी बाबा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावा यासाठी डिप्लोमा प्रोजेक्ट एक्झिबिशन अशा डिपेक्सची सुरुवात झाली. आपण ॲक्रॉनिम डिपेक्स काय किंवा डिपेक्स का म्हणतात हाही प्रश्न अनेकांना तशा अर्थानं पडला असेल. तर पहिली 4 वर्ष 86, 87, 88, 89 सांगलीत डिपेक्स झालं. नंतर जेव्हा एक असा विचार झाला की ही जी कल्पना आहे ह्याला एक स्टेज मिळालं पाहिजे, अनेक विद्यार्थी यामध्ये इन्व्हॉल्व झाले पाहिजे आणि म्हणून 92 साली आम्ही त्याचं एक राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये रूपांतर करायला सुरुवात केली आणि 92 पासून याचा स्तर हा महाराष्ट्र आणि नंतर तो गोव्यापुरताही आम्ही विस्तारला. त्यामुळे महाराष्ट्र आणि गोव्यासाठी ही स्पर्धा दरवर्षी घेतली जाते. आम्ही विचार केला की पार्टिसिपेंट्स त्यामध्ये येतात, वेगवेगळे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी येतात, मग कुठेतरी त्यांना काहीतरी इन्साइट्स मिळतील का, त्यांच्या अकॅडमिक ह्याच्यामध्ये काही ग्रोथ करता येईल का, यासाठी आम्ही सेमिनार्स इंट्रोड्यूस केले. की मधल्या काळात आम्ही काही सेमिनार्स, इंटरॅक्टिव्ह सेशन्स त्यांचे घेतो. जसे यंदाच्या वर्षी AI आहे, मी उद्योजक होणारच या विषयावर आपण सेमिनार आहे, मग सेमिनार्स आपण इंट्रोड्यूस केले. मग विद्यार्थी परिषदेचं काम हे फ्लोटिंग आहे, म्हणजे आपल्यापैकी काही पत्रकारांना माहीत असेल की दरवर्षी कुठला ना कुठला तरी वेगळा परिषदेचा कार्यकर्ता आपल्या त्या ठिकाणी येत असतो. पण हे जे डिपेक्स आहे कुठेतरी त्या प्रोजेक्टचं हँड होल्डिंग झालं पाहिजे, यांचं कुठेतरी एक खऱ्या अर्थानं सृजन झालं पाहिजे आणि या उद्देशानं आम्ही सृजन ट्रस्टची स्थापना 96 साली केली की ज्या माध्यमातून त्या सृजनमध्ये सगळे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, इंडस्ट्रीचे अनुभव असणारे लोक आहेत आणि या विद्यार्थ्यांना कुठेतरी एक आपल्याला त्या ठिकाणी पुढं त्यांचं काही करता येईल का हा विचार सृजन ट्रस्ट करतो. जसे आत्ता अध्यक्ष आता मी सांगितलं तसे निर्लेपचे जे आहेत सर्वे सर्वा ते आता त्याचे अध्यक्ष राहिलेले आहेत. 2003 साली सोलापूरला डिपेक्स झालं. 2003 पासून आपण काही अवॉर्ड्स इंट्रोड्यूस केले. आपलं जे राज्याचं MSBT department आहे त्या माध्यमातून त्यांनी दरवर्षी 25,000चं बक्षीस ते मंजूर करतात.
असणार आहेत आणि ITIचे 100 असे, ITIचे 100 असे साधारणतः 425 स्टॉल्स इथे आहेत. 2000 प्रत्येक स्टॉलवर म्हणजे प्रत्येक याच्यात एक 4 विद्यार्थी पकडले तरी 2-1 हजार विद्यार्थी, त्यांचे गाईड्स असे 2-2.5 हजार विद्यार्थी इथं, विद्यार्थी टीचर्स असे येणार आहेत. आणि आम्ही 11 थीम्स केलेले आहेत. प्रत्येक थीममध्ये साधारणतः 20 एक पार्टिसिपंट्स असतील अशा यांनी हा कार्यक्रम आहे.
2013 साली पहिले पुण्यात झाला होता, त्यानंतर 34वा डिपेक्स पुण्यात होता आहे. तर याला आपण म्हणू शकतो की हा टेक्निकल कुंभ आहे. 12 वर्षांनी पुण्यात होत असल्यामुळे हा टेक्निकल कुंभ आहे असं याला म्हणायला हरकत नाही.
कार्यक्रम कधी आणि सर?
कार्यक्रम कार्यक्रम 3 एप्रिल ते 6 एप्रिल असणार आहे.
उद्घाटन कोण असणार आहे?
उद्घाटनाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असणार आहेत आणि समारोपाला महाराष्ट्राचे कौशल्य विकास मंत्री जे आहेत लोढासाहेब ते असणार आहेत आणि मधल्या वेळेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी येणार आहेत. चंद्रकांतदादा पाटील तसे आमचे पॅटर्न आहेत, चंद्रकांतदादा पाटील असणार आहेत आणि आशिषजी शेलार पण असणार आहेत आणि बाकी मंत्री येणार आहेत, फक्त त्यांचे शेड्यूल्स अजून यायचे.
कोणकोणत्या अभ्यासक्रमातले विद्यार्थी यामध्ये सहभागी होते?
सर्व म्हणजे डिप्लोमा, ITIपासनं इंजिनिअरिंगपर्यंत, म्हणजे ITI to IIT आणि ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे किंवा ज्यांना टेक इनोव्हेशन, ओपन इनोव्हेशन आहे, असे सगळेच लोक याच्यात असणार आहेत.